औरंगजेबाचं थडगं महाराष्ट्रात नको अशी सर्व हिंदूंची भावना, मंत्री भरतशेठ गोगावले यांचे उद्गार. ज्याने आमचे देव, देश आणि धर्म यांची विटंबना केली, आमच्या महिलांवरती अत्याचार केले, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल क्रूरपणा केला, त्यामुळे संपूर्ण हिंदूंच्या भावना झाली की अशा क्रूर औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात नको. त्यामुळे महाराष्ट्रात औरंगजेबाचं थडगं नको.
कबर हटाव यासाठी आंदोलन होतात, कसं बघतात आहे?
औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रामध्ये नको असं हिंदू लोकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. कारण ज्याने आमच्या देव, देश, धर्म यांची विटंबना केली, आमच्या महिलांवरती अत्याचार केले आणि संभाजी महाराजांबद्दल जे क्रूरपणा केला, त्यासाठी सगळ्या हिंदूंची भावना तयार झालेली आहे की ह्या औरंगजेबाचं थडगं ह्या महाराष्ट्रामध्ये नको.